नमस्कार मित्रांनो, रमण सोनाली या कथेचा आपण 16वा भाग बघणार आहोत. किती फाजीलपणा करावा त्याला काही मर्यादा आहे की नाही? मला तर खूप राग आला आहे तुमचा. जेव्हा बघावं तेव्हा उठसूट चेष्टा करत असता. तुम्ही मला काय समजता? वेळ काळ काही पाहत नाही. तुम्हाला नसेल वाटत पण मला लाज वाटते ना. सोनाली रमणला रागारागाने खूप बोलत होती. रमण मात्र जीभ चावत मेलो मेलो असा मनात म्हणत होता. गप्प बसून गाडी चालवत होता. तुम्ही का आलात तिकडे? सगळ्या बायका होत्या ना? एक तरी पुरुष दिसला का तुम्हाला तिथे? हां, सांगा ना, दिसला का? नाही, त्याने शहाण्या मुलासारखे खाली मान घालून उत्तर दिलं. मग काय गरज होती यायची? ती त्याला बोलूच देत नव्हती. तिची रागात बडबड सुरू होती. चला रमणराव, आज बहुतेक खरंच उपास घडणार असं दिसतंय. बायको चिडली आहे असं तो मनात म्हणाला. घर आलं तसं ती तरातरा गाडीतून उतरली आणि घरात गेली. अगं हे पूजेचं ताट घे की. ते घ्या तुम्ही आणि जा आणखीन एकदा वडाची पूजा करून या. बापरे, खरंच आज सोनूराणी खूपच चिडली आहे. आज मी जरा जास्तच तिची चेष्टा केली काय? तो स्वतःलाच प्रश्न विचारत होता. त्याने सर्व साहित्य घरात आणलं. ती बेडरूममध्ये कपडे बदलायला गेली. तोही मागे मागे गेला आणि तिने साडीची पिन काढली. पदर जमिनीवर पसरला आणि ती निर्या सोडणार इतक्यात तिला तो दिसला आणि तिने त्याला रूमच्या बाहेर काढलं. बिचारा रमण, त्याला फार वाईट वाटलं. इतकी का चिडली होती ती आज? त्याला समजत नव्हतं. मग ती बाहेर आली. आज खूपच गरम होतंय बहुतेक. जोरदार पाऊस पडणार नाही का गं सोनू? ती काहीच बोलली नाही किंवा नेहमीसारखी त्याच्या विनोदावर हसलीही नाही. ती कशाचा तरी राग त्याच्यावर काढत होती. ती जेवण गरम करत होती. छान पुरणपोळी बनवली होती तिने. त्याला आवडते तशी भरपूर गूळ आणि पुरण घालून गोड गोड. त्यानं तिला पाठीमागून घट्ट मिठी मारली. काही वेळ तिने डोळे मिटून घेतले. त्याच्या स्पर्शाने तिचा राग शांत न होता आणखीनच वाढला. सोडा मला, लांब राहा माझ्यापासून. दरवेळेसारखी त्याच्या स्पर्शाने ती मोहरली नाही की लाजली नाही. तिने त्याला दूर ढकललं आणि जेवण वाढते, फ्रेश होऊन या असं रागात म्हणाली. आता सहजासहजी ऐकतील हे रमणराव कसले. मला नाही भूक, तूच एकटी जेव असं म्हणून तोही गेला बेडरूममध्ये फ्रेश होऊन तिथेच थांबला. ती तरीही वाट बघत होती. ती किचनमध्ये आणि तो बेडरूममध्ये. आज पहिल्यांदाच असं घडत होतं. एरवी दोघांच्या कलकलाटाने घर कसं भरलेलं असायचं आणि आज दिवसभर दोघेही उपाशी होते. भूक तर दोघांनाही लागली होती आणि याची जाणीवही दोघांना होती. पण ती चिडली होती आणि आता तो रुसला होता.
काही वेळाने त्याची वाट पाहून तीही बेडरूममध्ये झोपायला गेली आणि त्याच्याकडे पाठ करून झोपली. तिने डोळे बंद करून घेतले. त्याने तिच्याकडे एकदा पाहिलं. आज सोनालीचं वागणं त्याच्या कल्पनेच्या पलीकडचं होतं. मी तिची चेष्टा केली म्हणून ती इतकी रागावणं शक्यच नाही, कारण माझं तिच्यावर किती प्रेम आहे हे तिला माहिती आहे आणि तिच्या प्रेमापोटीच मी हे करत असतो. पण तिने शांतपणे बोलायला नको का? असं चिडून काय उपयोग? आणि त्याने मगाशी मिठी मारली तरी तिने रागात त्याला दूर ढकललं, याचाही त्याला राग आला होता. त्याचा पुरुषार्थ दुखावल्यासारखं त्याला वाटलं. जेव्हा तिला सांगायचं असेल तेव्हा सांगेल असं म्हणून तोही तिच्याकडे पाठ करून झोपी गेला. थोड्या वेळाने आता सोनालीच्या पोटात कावळे ओरडायला लागले. त्याने एकदा फळं तरी खाल्लं होतं, पण तिचा मात्र कडकडीत उपवास होता, अगदी निराहार. कारण रमणवरचं तिचं प्रेमच इतकं प्रचंड होतं की तिला त्याच्यासाठी अशी शरीराची परीक्षा घ्यावीच वाटायची. आणि थोड्या वेळाने ती उठली. त्याला वाटलं की ती म्हणेल जेवण करा, पण तिला काहीच फरक पडत नव्हता. तिचाही उपवास आहे. पूजा करतानाच तिला चक्कर येत होती आणि नक्कीच तीही जेवली नसणार. मगाशी वेडाबाई मी खाल्ल्याशिवाय खाईल का कधीतरी? ती पाणी घेण्यासाठी किचनमध्ये गेली. रमणचं सगळं लक्ष तिच्या हालचालीवरच होतं आणि किचनमधून ग्लास खाली पडल्याचा आवाज आला आणि तो धावत किचनमध्ये गेला तर सोनाली चक्कर येऊन पडली होती. सोनू, ए सोनू. त्यानं तिला उचलून बेडरूममध्ये आणलं. तोंडावर पाणी शिंपडलं आणि ती शुद्धीवर आली. काय झालं आहे सांगशील का? इतका त्रास का करून घेतेस स्वतःला? दिवसभर काही खाल्लं नाहीस ना? जेवलीस का? तुम्ही का नाही जेवलात मगाशी? मग मी कशी जेवणार तुम्ही जेवल्याशिवाय? तुझ्या बोलण्यानं माझं पोट भरलं आहे. मग तीही म्हणाली, तुमच्या चावटपणानं माझंही पोट भरलं आहे. मग चला झोपूया. आज बहुतेक नाहीच ऐकायचं असं ठरवलेलं दिसतंय मॅडमनी. ये सोनू, बास ना हट्टीपणा, चल जेवण कर. खरं तर आज त्याचा मूड खूप चांगला होता आणि तिचाही मनासारखी पूजा झाली होती. आणि रमणने तिला उठवून डायनिंग टेबलवर बसवलं. दोघांनाही एकाच ताटात जेवण वाढून घेतलं. पहिला घास त्यानं तिला चारला आणि तिने त्याला पुन्हा बेडरूममध्ये झोपण्यासाठी आले. ती पुन्हा तशीच त्याच्याकडे पाठ करून झोपली. मी जर काही नाही विचारलं तर ती काहीच सांगणार नाही. आता मलाच काहीतरी करावं लागेल असं म्हणून तो म्हणाला आणि त्यानं तिचं तोंड स्वतःकडे वळवलं. तशी पटकन ती त्याच्या खुशीत शिरली आणि खूप खूप रडायला लागली. तिच्या अश्रूंनी त्याचा टी शर्ट पूर्ण भिजून गेला. त्यानेही तिला रडू दिलं. ती अशी रडायला लागली की तो तिला अडवत नव्हता. तिच्या भावना तिला मोकळ्या करू देत होता.
ती रडायची थांबली. मग त्याने तिचा चेहरा हातात घेऊन तिच्या कपाळावर एक किस केला अत्यंत प्रेमाने आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला, तुला माझी शपथ आहे, काय झालं सांग बरं. पूजा झाल्यानंतर सगळ्या बायका उभ्या होत्या आणि त्यातली एका बाईने सोनालीला टोमणे मारले होते. रमण आणि सोनालीचं प्रेम तिला बघवलं नव्हते बहुतेक. असं वांझोटं प्रेम काय कामाचं? इतकी वर्षे झाली लग्नाला, अजून मूल झालं नाही, मग त्या प्रेमाचा काय उपयोग? त्या प्रेमाच्या झाडाला ना फळ ना फूल. तिचे वांझोटं प्रेम हे शब्द सोनालीच्या अंतःकरणाला खूप टोचले होते. रमणने समजावल्यापासून ती बाळाचा विषय काढत नव्हती. मात्र ती दर महिन्याला पाळी चुकण्याची वाट पाहत होती. रमणने तिला घट्ट मिठी मारली आणि आपण डॉक्टरांचा सल्ला घेऊ असं म्हणून तिची समजूत काढली. ती त्याच्या कुशीत डोकं ठेवून गाढ झोपली. काही दिवसांनी ते दवाखान्यात गेले. दोघांच्याही टेस्ट केल्या डॉक्टरच्या सल्ल्यानुसार. सोनालीला खूप भीती वाटत होती की रिपोर्टमध्ये काय असेल, दोघांपैकी कोणा एकामध्ये उणीव तर नसेल अशी शंका तिला येत होती आणि रिपोर्ट नॉर्मल आले. डॉक्टरांनी तिची खूप चांगल्या प्रकारे समजूत काढली, अगदी रमणने काढली होती तशी. दोघेही घरी आले आणि तिने चहा ठेवला. बाहेर पाऊस पडत होता. तिच्या चेहऱ्यावर आता थोडंसं हास्य उमलत होतं आणि ती तेरा साथ है तो मुझे क्या कमी है हे गाणं गुणगुणत होती. तिचं थोडं का होईना पण टेन्शन गेलं होतं. 7-8 दिवसांनी ती हसत होती. तिने त्याला चहा दिला आणि म्हणाली, अहो त्या दिवशी मी तुमच्याशी खूप विचित्र वागले, त्याबद्दल सॉरी. आणि रमणराव गाल फुगवून म्हणाले, सॉरी काय सॉरीच, बायको आहेस म्हणून किती नखरे करतेस. इतका मस्का मी कुणाला कधीच मारला नाही जेवढा तुला मारला. ती आता शरमली होती. आता सगळा मस्का मी पुन्हा चाटून पुसून खाणार आहे असा तिच्याजवळ येत तो हळू आवाजात म्हणाला, इश्श. आणि ती लाजली. लाजतेस काय गं, 8 दिवस किती त्रास दिलास तू. मी तुम्हाला कुठे त्रास दिला वेडाबाई, तू त्रासात होती म्हणजे मलाच त्रास झाला ना. तू माझी आहेस आणि तुला होणारा त्रासही माझाच आहे, कळलं? तिच्या डोळ्यात पाणी आलं होतं. किती प्रेम कराल माझ्यावर ते मी तुला सांगू, किती प्रेम करायचं ते मी पाहून घेईन, पण आता तुझ्या मनातल्या सगळ्या शंका गेल्या ना? होय हो, डॉक्टर की नाही अगदी तुमच्यासारखेच बोलत होते. तुम्हीसुद्धा मला असंच सांगितलं होतं की हो ना, पण तुला मी सोडून जगातले बाकी सगळे हुशार वाटतात. सोनाली हसायला लागली. 7-8 दिवसांनी त्याचं लाजाळूचं झाड आज छान गोड हसत होतं. हे सोनू, काय गं, पाऊस बघ ना किती छान पडतोय आज, नाही का गं तुला भिजावंसं वाटत? आज मूड नाही. किती पटकन मूड बदलतो गं तुझा, सरडा पण रंग बदलत नसेल एवढ्या पटपट. ती पुन्हा हसायला लागली. तो म्हणाला, पण माझा मूड आहे. काय खरंच? एरवी मी किती आग्रह करते तरी तुम्ही येत नाही पावसात. हो गं, पण आजच्या पावसावर मला खूप प्रेम करावंसं वाटतंय.
कारण आज माझ्या बायकोच्या चेहऱ्यावर पुन्हा स्माईल आली आहे. काय हो तुम्ही पण ना, किती फिल्मी बोलता. खरंच चल ना. नाही, नको ना, प्लीज नाही. मी पण काय तुझी परवानगी घेत बसलोय. बायकोच्या नकारात होकार असतो हे मी विसरलोच होतं. आणि त्याने तिला उचलून पावसात घेऊन गेला. सारी सृष्टी त्या पावसात न्हाऊन निघत होती. पक्षी घरट्यात जाऊन बसले होते आणि हे दोन लव्ह बर्ड्स पावसाचा आनंद घेत चिंब भिजून निघत होते. तिची साडी भिजून अंगाला घट्ट चिकटली होती. तिची कमनीय देह पाहून त्याच्या हृदयाची धडधड वाढत होती. त्याने तिचे दाट लांब सडक केस मोकळे केले. ती खूपच सुंदर दिसत होती. तिने साडी बेंबीच्या खाली नेसली होती. त्याने तिच्या उघड्या पोटावरून हळूवार त्याची बोटे फिरवली आणि ती शहारली. तिने डोळे मिटून घेतले. त्याने दोन्ही हातांनी तिची कमनीय कंबर दाबली तशी ती आणखीनच चेतावली. लाजून तोंड फिरवून उभी राहिली. त्याने तिचे केस बाजूला सारून तिच्या मानेवर ओठ टेकवले. इतक्यात पावसात, थंड वातावरणातही तिच्या शरीरात प्रणयाचा वणवा भडकला होता. ते दोघेही तापले होते. त्याला आता धीर धरवत नव्हता. तीही अधीर झाली होती. त्याने मागून तिचा ब्लाऊजची नाडी सोडली आणि तिने त्याचा घट्ट हात पकडला. जणू तिला त्याची पुढची चाल कळली होती की तो आता काय करेल आणि ती गरकन मागे वळून त्याच्या मिठीत शिरली. घट्ट घट्ट मिठी मारत होते दोघेही एकमेकांना. मग तिने त्याच्या ओठांवर होठ टेकवलं तसं त्यानं तिच्या तोंडात तोंड घालून डीप डीप किस करायला सुरुवात केली. त्याच्या आक्रमकाने ती उद्ध्वस्त होत होती. त्याच्या चुंबनाचा आवेग तिला सहन होत नव्हता, कारण ते 7-8 दिवसांच्या दुराव्यानंतरच मिलन होतं. तो झपाट्यासारखा तिच्या सर्व शरीरभर किस करत होता आणि ती उत्तेजित होत होती. मधूनच त्याचा हात धरायची, तोंडावर हात ठेवायची, पण आता तो तिचं काहीच ऐकणार नव्हता. सारी कसर त्याला आज भरून काढायची होती. पावसाच्या वर्षावात तोही तिच्यावर चुंबनाचा वर्षाव करत होता आणि त्याने न राहून तिच्या साडीची पिन काढली, पदर खाली घेतला आणि पुन्हा तिने त्याला मिठी मारली. आता त्याचा हात तिच्या छातीवरून, पोटावरून फिरता फिरता तिच्या निऱ्याकडे गेला. इतक्यात तिने तो हात धरला आणि मान हलवत इथे नाही असं त्याला नजरेने सुचवलं. मग त्याने तिला अलगद फुलासारखं मिठीत उचललं. त्याच्या पिळदार दणकट बाहुपाशात ती फुलासारखी विसावली होती. त्याने तिला बेडरूममध्ये आणलं आणि तिची ओली साडी तिच्याही नकळत दूर केली. आता दोघांनी स्वतःला एका चादरीत गुंडाळलं होतं. बाहेर तो बरसत होता आणि आतमध्ये रमण बाहेर तो साऱ्या सृष्टीला चिंब भिजवून टाकत होता आणि रमण अगदी बेभान होऊन सोनालीवर प्रेमाचा वर्षाव करत होता. नदी आणि सागराचं शेवटी मिलन झालं. नदी सागरात सामावून जाते तशी ती त्याच्यात मिसळून गेली. तो दमला आणि ती तृप्त झाली. बाहेरचा पाऊसही शांत झाला होता आणि आज रमणचं मनसुद्धा खरंच मन भरलं होतं. त्याला झोप लागली, पण तिला मात्र झोप येत नव्हती. ती त्याच्याशी चाळे करत होती. सोनू, झोप आली ना? झोप आता.
ती गप्प होती. काही वेळाने चावटपणा करत म्हणाली, अहो रमणराव, मला अजून भूक लागली आहे. गप्प बस गं, झोप आता, मी दमलोय. हा, मला झोप येत नाही ना. पण तिने त्याचा हळूच कान चावला. काय गं सोनू, झोपू दे ना. नाही झोपू देणार, माझं पोटच भरलं नाही. तुझं पोट एकाच गोष्टीनं भरलं आता, तो असा म्हणाला आणि ती खूप हसायला लागली. ते भरेल तेव्हा भरेल, पण आताच काय? आता का मी अशी उपाशी राहू? ती लाडात येऊन म्हणाली. त्यानं तिला तशीच मिठीत ओढली आणि झोपला. पुन्हा ती त्याच्या ओठाला चावली. सोनू, आता बास ना गं, मुद्दाम छळतेस ना तू? मी तुला छळतो म्हणून? हो, शेवटी बायको कोणाची आहे? तो गप्प. ती ओठ दाबून गालातल्या गालात हसत होती, पण अंधारात त्याला दिसत नव्हता की ती त्याला गुदगुल्या करत म्हणाली, अहो रमणराव, लगेच कसे झोपलात? आज जागरण गोंधळ नाही का घालायचा? सोनू, सकाळी शेतात जायचंय, लवकर झोपू दे प्लीज. तो खूप गोड आवाजात तिला विनंती करत होता. ऐक ना राणी, का असं हट्ट करतेस? नाही ऐकणार मी. त्याला खरंच खूप झोप आली होती. मग तो तिच्या मागे आला. तिला पाठीमागून घट्ट मिठीत घेऊन तिचे दोन्ही हात पकडून ठेवले आणि एक पाय तिच्या अंगावर टाकला. आता बघू कसे चाळे करशील, चावट कुठली, असा मनात म्हणाला. तशीच मिठी घालून झोपला. त्याच्या ताकदीपुढे नाजूक सोनालीचं काहीच चालेना. ती आता त्याची गंमत पाहून हसली आणि त्याचा हात उशाला घेऊन गाढ झोपली. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा भाग? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, धन्यवाद मित्रांनो. पुन्हा भेटूया पुढच्या कथेमध्ये.